Ramaji Bichukale, Talegaon Thakur, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. मी यावर्षी विदर्भ कृषी केंद्र अमरावती यांच्याकडून जेएस-२०-१16 ही variety विकत आणली सबसिडीवर आणि त्या व्हेरायटीला आणल्यानंतर ट्रायकोडर्मा व महाजैविकची बीज प्रक्रिया केली. ती बीज प्रक्रिया अशी होती, 1 किलो बियाण्याला 4 ग्रॅम ट्रायकोडर्मा व 4 मिली महाजैविक अशी बीजक्रिया करून पेरणी केली. पेरणी केल्यानंतर त्या व्हेरायटीमध्ये मला असं आढळलं की त्या व्हेरायटीवर पिवळा येलो मोझॅक व मर रोगास प्रतिकारक होती. त्यानंतर त्या व्हेरायटीला पांढरी फुले आली होती. त्यानंतर त्या व्हेरायटीला भरपूर फळफांद्या व शेंगाचं प्रमाण भरपूर होतं. त्या शेंगा मी मोजल्या असताना मला 180 ते 200 शेंगांचं हे आलं, शेंगा आल्या. त्यानंतर ती variety परिपक्व होताना खूप चांगली वाटली आणि मला 2 एकरमध्ये जवळपास 21 क्विंटल उत्पादन आलं. त्यापैकी एका एकरामध्ये 10 क्विंटल 50 किलो असं ॲव्हरेज मिळाला. उत्पन्नाला पण ही variety चांगली आहे आणि रोगास पण प्रतिकारक आहे. त्याच्यामुळे ही variety मी लावली, तुम्ही पण लावा आणि भरघोस उत्पन्न मिळवा, हीच विनंती.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.